नमस्कार मित्रांनो, मी advocate Nitin Galve. Law C E T crash course दोन हजार चोवीस पंचवीस, लॉ सी ई टी दोन हजार चोवीस पंचवीससाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत एक महत्त्वाची न्यूज आहे, गुड न्यूज आहे. तर आपण लॉ सी ई टीचे क्लास चालू केलेले आहेत, काही दिवस झालेले आहेत चालू करून. तर त्या लॉ सी ई टीच्या क्रॅश कोर्सच्या बॅचवर विशेष अशी ऑफर ठेवलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना आपला लॉ सी ई टीचा क्रॅश कोर्स जॉईन करायचा आहे, तर ते विद्यार्थी क्रॅश कोर्स जॉईन करू शकतात. तर त्यांच्यासाठी हा खाली जो इन्क्वायरीसाठी जो संपर्क क्रमांक दिलेला आहे, तर त्या नंबरवर विद्यार्थी संपर्क करू शकतात. तर बघा, हा जो लॉ सी ई टीचा क्रॅश कोर्स आहे, तर या क्रॅश कोर्समध्ये आपण काय काय घेणार आहे बघा. तर इंग्लिश इंग्लिश हा टॉपिक घेणार आहे. त्याचबरोबर कायदेशीर कारणमीमांसा आणि कायदेशीर योग्यता, लिगल ॲप्टिट्यूड आणि लिगल रिझनिंग हे घेणार आहे. त्याचबरोबर लॉजिकल रिझनिंग, बुद्धिमत्ता चाचणी घेणार आहे. सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी घेणार आहोत. आणि गणित, जे बारावीच्या विद्यार्थ्यांना गणित दहा मार्कासाठी आहे, तर ते आपण घेणार आहे. आणि हे बघा, आपण साधारणतः जानेवारीपर्यंत ह्यातले बरेचसे टॉपिक कवर करणार आहेत. काही टॉपिक्स झालेले आहेत किंवा बाकीचे टॉपिक्स हे जानेवारीपर्यंत करणार आहे. त्यामध्ये सराव प्रश्नसंचसुद्धा म्हणजे मॉक टेस्ट वगैरे घेणार आहे. आणि जानेवारीपासून पुन्हा एकदा हा जो सिलेबस आहे, म्हणजे फेब्रुवारी च्या स्टार्टिंग चा जो वीक आहे त्यापासून परीक्षा होईपर्यंत हा जो संपूर्ण सिलेबस आहे तो संपवणार आहे. म्हणजे हा जो पोर्शन आहे तो आपण दोनदा शिकणार आहे. ओके. आणि परीक्षेची डेट बघा, साधारणतः मार्च महिन्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे टेंटेटिव्ह डेट, पण आत्ता सी ई टीची आत्तापर्यंतची परीक्षा बघता, त्या सी ई टीच्या परीक्षेची पार्श्वभूमी, त्याचा इतिहास बघता, ती जी डेट्स दिलेली आहेत त्या तारखेला परीक्षा होईलच असं काही सांगता येणार नाही किंवा नाही होणार शक्यतो. कारण ज्या विद्यार्थ्यांनी गेल्या वर्षी किंवा त्याच्या अगोदरच्या वर्षी दिलेले आहे, तर त्यांना माहीत आहे ह्या परीक्षा ह्या पुढं पुढं होत जाते जाते. अगदी गेल्या वर्षीसुद्धा परीक्षा होऊनसुद्धा बरेच दिवस रजिस्ट्रेशन प्रोसिजर म्हणजे ॲडमिशनची जी प्रोसिजर आहे पुढची बरेच दिवस पुढं पुढं गेलेली, कारण सर्व विद्यार्थ्यांचे निकाल लागल्याशिवाय पुढची प्रक्रिया राबवता येत नाही. त्यामुळं ही जी सी ई टीची परीक्षा ही साधारणतः पुढे जाऊ शकते. पण सी ई टीचं जे परीक्षा आहे तर त्याचे फॉर्म हे जानेवारी महिन्याच्या सेकंड वीकनंतर निघू शकतात. तर त्या बाबतीत विद्यार्थ्यांनी केअर केलं पाहिजे किंवा सावधानता बाळगली पाहिजे, ते आपण त्याच्यात नोटिफिकेशन किंवा त्याची माहिती आपण ज्यावेळेस फॉर्म निघतील त्या त्यावेळेस आपण यूट्यूबला लगेच सांगणार आहे. त्या बाबतीत काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला ती माहिती मिळेल. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना क्लास जॉईन करायचा आहे ते करू शकतात. ठीक आहे, तर बघा फॉर्म कधी निघणार तुम्हाला मी आता सांगितलं आहे, पंधरा जानेवारीनंतर निघू शकते. आणि परीक्षा जरी समजा दिली असेल आत्ताची मार्च महिन्यातली जरी समजा दिली असेल तर त्या तारखेला परीक्षा होईल असं काही सांगता येणार नाही. साधारणतः मेमध्ये परीक्षा जाऊ शकते. ठीक आहे, तर बघा विद्यार्थ्यांना आपला जो क्लास आहे यामध्ये काय काय शिकवलं जाणार आहे आणि स्टडी मटेरियल काय काय दिलं जाणार आहे. बघा या ह्याच्यामध्ये संपूर्ण जो सिलेबस आहे तो शिकवला जाणार आहे. आपल्या लॉ सी ई टीचा जेवढा संपूर्ण सिलेबस मगाशी मी सांगितले, logical reasoning, legal reasoning, legal aptitude, English, maths आणि जी के आणि करंट अफेअर्स ह्या सगळ्या गोष्टी आपण क्लासच्या माध्यमातून शिकवणार आहोत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या मॉक टेस्ट घेणार आहोत. ओके, विद्यार्थ्यांना लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे, बघा लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे त्या सिलेबसचे सगळे रेकॉर्डेड व्हिडिओ आपल्याकडे आहेत, ते आपण विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतो आहे. ओके, म्हणजे लाईव्ह लेक्चर पण देत घेतो आहे. अगदी ते लाईव्ह लेक्चर दोनदा घेणार आहे, म्हणजे जरी समजा पहिल्यांदा शिकवला आणि नंतर म्हणजे थोडक्यात रिवाईज टाईप दोनदा होणार आहे. ओके, रेकॉर्डेड लेक्चर सगळे देणार आहे. ओके, आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आपण बुकसुद्धा प्रोव्हाइड करणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर चालू घडामोडीच्या नोट्स देणार आहे, त्या थेरॉटिकल टाईपमध्ये सुद्धा असणार आहेत आणि ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना जे चालू घडामोडीच्या नोट्स देणार आहे. ठीक आहे, इतकं सगळं आपण क्लासच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना आपला क्लास लावायचा आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना कोणताही क्लास लावायचा आहे तर त्यांनी एकदा इन्क्वायरी करा, चौकशी करा, तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही क्लास जॉईन करू शकता. आणि तुम्हाला त्याच्या संदर्भातले जे रेकॉर्डेड लेक्चर आहेत, डेमो लेक्चर, ते सुद्धा तुम्हाला पाठवले जातील किंवा एखादं लेक्चर तुम्ही जॉईन करू शकता, कशा पद्धतीने लेक्चर होत आहेत किंवा काय शिकवलं जातं आहे. किंवा अगदी मी म्हणतोय म्हणून नाही, जे आपल्या क्लासचे विद्यार्थी आहेत ज्यांचं म्हणजे अगदी प्रत्येक कॉलेजला कोण नाही कोण कुठं ना कुठं ॲडमिशन झालेलं आहे, त्या ज्यांनी क्लास लावलेला आहे त्यांना तुम्ही विचारू शकता, म्हणजे क्लासमध्ये कशा पद्धतीने शिकवलं जातं किंवा कशा पद्धतीने कन्सेप्ट क्लिअर केले जातात.
शक्यतो करून क्लासचा जो ओनर आहे त्याची भूमिका अशी असते की क्लास चांगलाच आहे, तुम्ही लावा. पण मी असं म्हणतोय तुम्ही व्हेरीफाय करा, तुम्हाला बाकीचे लोक चांगले म्हणतील तर तुम्ही क्लास लावा, तुम्ही बघा, विचार करा, नंतर क्लास लावू शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण अभ्यासक्रम दोनदा आपण शिकवणार आहे, मॉक टेस्ट देणार आहे, रेकॉर्ड. आणि तुम्हाला बघा मी लॉचे जे क्लास आहेत तर ते सुद्धा का घेतो आहे थ्री इयरच्या विद्यार्थ्यांचे काय, तर त्यासुद्धा क्लासला विद्यार्थ्यांना अटेंड करायला देतो आहे. लॉ सी ई टीचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांना लॉचे जे लेक्चर्स राहतात, जर समजा फॅमिली लॉच्या अनुषंगानं असू दे किंवा बाकीचे दुसरे काय लेक्चर असतील तर त्या लेक्चरलासुद्धा विद्यार्थ्यांना ॲक्सेस देतो आहे त्या लेक्चरला. ठीक आहे. तर तसंही तुम्ही करू शकताय आणि तुम्ही बघा तुम्हाला कसं वाटतं आहे, त्यानंतर तुम्ही लावा, त्यानंतर तुम्ही ॲडमिशन कन्फर्म करा. आणि अधिक माहितीसाठी खालील संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. ठीक आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे अवश्य कळवा. आणि आपल्या लॉ सी ई टीबद्दल काही बघा, तुम्ही क्लास लावावा तुम्ही आणि तुम्ही माझ्याकडून पुस्तक घ्यावे असं काही नाही. तुम्हाला लॉ सी ई टीबद्दल काही अडचण निर्माण होऊ द्या किंवा लॉ सी ई टीबद्दल काही माहिती लागू द्या, तुम्ही निसंकोच फोन करा. तुम्ही त्यासाठी माझ्याकडे क्लास लावलाच पाहिजे असं काही नाही, तुम्ही माझ्याकडून पुस्तक खरेदी केली पाहिजे असं काही नाही. ठीक आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. Thanks for watching this video.